नमस्कार सर्वांना. लेखा व कोषागार पुणे विभागामध्ये भरती निघाली आहे लेखपाल म्हणून. लेखपाल गट क याच्यामध्ये 75 जागाची भरती निघालेली आहे आणि ह्या भरतीचे कार्यालय 5 ठिकाणी राहणार आहे, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर. आणि याचं आवेदन ऑनलाईन सुरू झालेले आहे. तर याची कनिष्ठ लेखपाल म्हणून पद असेल आणि 7व्या वेतनानुसार याचं S10 म्हणून 29,200 ते 92,300 पर्यंत याची वेतन श्रेणी म्हणजे तुम्हाला पेमेंट राहणार आहे. आणि याचे 75 जागा भरायच्या आहे. तर याचं आवेदन करायचं ऑनलाईन पद्धतीनेच आवेदन करायचं आहे आणि याचं आवेदन 31/12/2024 पासून सुरू झालेलं आहे आणि 30/1/2025 म्हणजे जानेवारीचा पूर्ण महिना याचं तुम्ही आवेदन करू शकता. जर कोणी कोणी राहिलं असेल आवेदन करायचं, डिस्क्रिप्शनमध्ये मी ऑनलाईन लिंक दिलेली आहे, जे कोणी राहिलं असेल आवेदन करायचं ते लवकरात लवकर आवेदन करा. आता याच्यामध्ये प्रामुख्याने जे प्रकल्पग्रस्त आहे, भूकंपग्रस्त आहे, खेळाडू आहे, तर त्यांना टायपिंगमध्ये सूट दिलेली नाहीये, याच्यामध्ये हे केलेलं आहे. बाकीच्या सर्व जे पण भरती काही निघतात त्याच्यामध्ये सूट दिलेली असते. जे प्रकल्पग्रस्त आहे, खेळाडू आहे, भूकंपग्रस्त आहे, दिव्यांग आहे यांना सूट दिलेली. इथं फक्त माजी सैनिक आणि अनाथांनाच टायपिंगमध्ये सूट दिलेली आहे. तुम्हाला माहीत आहे. आता याच्यामध्ये आपण बघूया की जे ऑनलाईन अर्ज आहे तो तुम्हाला करायचा आहे आणि कनिष्ठ लेखपाल म्हणून हे जे पद आहे त्याच्यासाठी तुम्हाला खुल्या वर्गासाठी 1000 रुपये फीस आहे आणि राखीव जागासाठी 900 रुपये याची फीस आहे. तर याच्यामध्ये कोणकोणत्या विषयाचे अभ्यास करायचा आहे तुम्हाला तो जाणून घेऊ आपण. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी अशा 4 विषयाचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. त्या विषयामध्ये कोणकोणते प्रश्न येणार आहे ते पण आपण जाणून घेणार आहोत. तर असे 25-25 प्रश्न येणार आहे आणि 100 प्रश्न येणार आहे आणि तुम्हाला प्रत्येक प्रश्नाला 2 मार्क भेटणार आहे. असे तुम्हाला 200 मार्काचा हा पेपर 2 तासामध्ये होणार आहे. तर मराठीमध्ये, इंग्रजीमध्ये, सामान्य ज्ञानमध्ये आणि बौद्धिक चाचणीमध्ये कोणकोणते प्रश्न येणार आहे ते पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. आता बघा इथं मराठी दाखवलेलं आहे. मराठीमध्ये सर्वसामान्य शब्दसंग्रह, वाक्यरचना, व्याकरण, म्हणी, वाक्यप्रचार अशा प्रकारचे प्रश्न, उतार्यावर काही प्रश्न येणार आहे. तर हे प्रश्न तुम्हाला याची तयारी करावी लागणार आहे. त्याच्यानंतर इंग्रजीमध्ये common vocabulary, sentence structure, grammar असे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न येणार आहे, तुम्ही इथं बघू शकता. तर ह्या प्रकारचे प्रश्न तुम्हाला तयारी करायची. सामान्य ज्ञानमध्ये पण इथं भारताचे जे संघराज्य आहे त्याची व्यवस्थापन व्यवस्था, राज्यघटना, चालू घडामोडीवर पण प्रश्न येणार आहे. भारताचा जो महाराष्ट्राचा भूगोल आहे त्याच्याविषयी पण प्रश्न येणार आहे. महाराष्ट्राचा इतिहास त्याच्याविषयी पण प्रश्न येणार आहे. त्याचे पर्यावरण, सामान्य विज्ञान, तंत्रज्ञान, तर याची तुम्हाला तयारी करायची आहे. अर्थव्यवस्था, नियोजन, विकास विषय, अर्थशास्त्र या सर्व चालू घडामोडी बघा याच्याविषयी पण प्रश्न येणार आहे. बुद्धिमापन चाचणी याच्यामध्ये सामान्य बुद्धिमापन, अंकलन, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दशांश, अपूर्णांक, टक्केवारी हे गणितामध्ये, अंकगणितामध्ये, बुद्धिमापनमध्ये येणार आहे. तर याची पण तयारी तुम्ही करून ठेवा. तर या प्रकारचे तुम्हाला प्रश्न येणार आहेत, तर याची पण तुम्ही तयारी करा. आणि याच्यासाठी वयोमर्यादा आहे, जो ओपन खुल्या वर्गातील 38 वर्ष वयोगटापर्यंत अर्ज करू शकतो. मागासलेला 43 वर्ष, दिव्यांगासाठी 45 वर्ष सूट दिलेली आहे. तर अशा प्रकारे यांचा वयोमर्यादा आहे. शैक्षणिक पात्रता आपण बघू शकता, इथं कुठल्याही शाखेतील पदवीधर यासाठी अर्ज करू शकतो. आणि तांत्रिकदृष्ट्या तुम्ही दाखवलेलं मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मराठी टंकलेखन 30 आणि इंग्रजीमध्ये 40 शब्द. तर अशा प्रकारे तुम्हाला टायपिंगमध्ये लागणार आहे तुमच्याकरता. तर या प्रकारे तुमची अर्ज करू शकता. जे जे यामध्ये पात्र आहे, ज्यांचे ग्रॅज्युएशन झालेले आहे, ज्यांचे टायपिंग झालेले आहे, तर याकरिता तुम्ही खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंकला जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. तर सर्वांनी यासाठी अर्ज करा नक्कीच. धन्यवाद मित्रांनो.